एका शांत रात्री लुना नावाची गोड मांजर खिडकीवर बसली होती. ती चंद्राकडे बघत होती आणि विचार करत होती, किती सुंदर आहे हा चंद्र! जर मी त्याच्या प्रकाशाला स्पर्श करू शकले तर किती छान होईल ना? तेवढ्यात आकाशात काळे ढग जमा झाले. चंद्र हळूहळू लपून गेला आणि खोली अंधारली. लुनाला वाटलं, अरे, माझं चंद्र हरवलं का? ती खिडकीवरून हळूच उडी मारते आणि बागेपर्यंत जाते. बागेत तर शांतता आहे. पानं हलक्या वाऱ्यात कुजबुजत आहेत. काजवे चमचमत आहेत, जणू लुनाला वाट दाखवत आहेत. ती त्याच्यामागे चालत जाते. थोड्या वेळाने लुना एका छोट्या तळ्याजवळ पोहोचते. पाण्यात काहीतरी चमकतंय. ती जवळ जाऊन पंजाने पाण्याला स्पर्श करते आणि पाहते, पाण्यात चांदण्याचं प्रतिबिंब नाचतंय. लुना आनंदाने हसते. चांदणं हरवलं नव्हतं, ते तर माझ्या जवळच होतं. ढग बाजूला होतात. चंद्र पुन्हा आकाशात चमकतो. लुना गवतावर झोपते आणि तिच्याभोवती चांदण्याचा उजेड पसरतो. ती हुश् करत हळूच डोळे मिटते. शुभरात्री लुना. गोष्ट आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच अजून सुंदर गोष्टी ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.